दिनांक 22 रोजी प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यासह हजारो संत महंताच्या साक्षीत्वाने प्रतिष्ठा होत आहे. हा जगातील हिंदू धर्मियांच्यासाठी सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा एक मोठा योग आहे व ते पाहण्याचा योग तुम्हा आम्हाला येत आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. त्या निमित्ताने सर्वांनी आपल्या घरावर गुढी उभा करावी, पाहे पा ध्वजाचे चिरगुट पताक उभा करावी, घराला संपूर्ण रोषणाई करावी, देवघराला फुलाने सजवावे, घरासमोर सडा आणि रांगोळी करावी, घराला तोरण बांधावे, फुलाने सर्व जागोजागी आपण सजवावे. त्या दिवशी पंचपक्वान्नाचं जेवण आपण करावं. पंचपक्वान्नाचं जर जेवण झालं नाही तर मिष्टान्नाचं जेवण आपण निश्चितपणे करावं. आपण सर्व लोकांनी हा सण म्हणून अभूतपूर्व साजरा करावा अशी मी आपणा सर्वांना विनम्रतेनं प्रार्थना करतो.